जय गुरुदेव. पाटील गुरुजींना आणि गोल्हार सरांना माझ्या शतशः नमन. आम्ही नाशिकला गेलो होतो मिस्टरांच्या तपासणीसाठी. ते व्याही आहेत त्या, त्यांनी आम्हाला बळजबरी नेलं होतं की एकदा तपासून बघा. तर त्यांनी एन्जिओग्राफी लगेच करायला लावली, लगेच टेस्ट वगैरे सगळ्या केल्या. आणि मिस्टरांची काही इच्छा नव्हती की कुठलेही ऑपरेशन करायचे किंवा एन्जिओग्राफी केल्यानंतर परत लगेच प्लास्टिक वगैरे सांगणार, म्हणून त्यांची अजिबात इच्छा नव्हती. आम्ही अगोदर माधवबागचं पण ट्रीटमेंट घेतली होती 3 महिन्यापूर्वीच. तर त्यामुळे मग आम्ही इतका अर्जंट डिसिजन घेतला लगेच इथे येण्याचा. सरांचा मी ऑनलाईनला अगोदर जॉईन होतेच, तर त्यामुळे मग आम्ही इथे ते निवासी कोर्सला आलो. म्हणजे ॲक्च्युली आम्ही ट्रीटमेंटसाठी आलो होतो. इथे आल्यानंतर ट्रीटमेंटच्या सोबतच म्हणजे ते बरे होतील, माझे मिस्टर त्याच्यातून निरोगी होतील याचा 100% विश्वास आहे. कारण मी सरांना कधी बघितलेलंही नव्हतं, फक्त ऑनलाईनच मी सरांवर विश्वास टाकला होता. आणि माझ्या जवळजवळ 25 वर्षापासूनची मी बीपीची गोळी घेत होते. 98 सालापासून मला बीपीचा त्रास होता, तर बीपीची गोळी घेत होते. आणि मी सरांवर विश्वास ठेवून चक्क म्हणजे बीपीची गोळी घेण्याचं बंद केलं होतं, शुगरची पण आणि बीपीची पण गोळी बंद केली होती. म्हणजे मी एकही दिवस बिन गोळीची राहू शकत नव्हते, कारण मला एक तर 25 वर्षापासूनची ती सवय होती. आणि एखाद्या वेळेस जरी कधी थोडंसं विसरले वगैरे की मला लगेच काहीतरी व्हायला लागायचं, की मी लगेच म्हणजे मला असं होतंय तसं होतंय करायचे की माझं बीपी वाढलं म्हणून. पण मी सरांवर इतका विश्वास ठेवला आणि 25 वर्षापूर्वीची पासूनची गोळी मी बंद केली होती. आणि चक्क माझी 1 महिन्यामध्ये माझी शुगर लेवल, माझ्या मिस्टरांनी माधवबागची ट्रीटमेंट घेऊन त्यांची आणि माझी दोघांचीही शुगर जेव्हा रिपोर्ट केले तर मी कुठलीही न गोळी घेता फक्त सरांनी सांगितलं ते हे करत होते, योग प्राणायाम वगैरे ते करत होते. पण तरी माझ्याकडनं आहाराचं एवढं स्मूदी वगैरे एवढं घेतलं जात नव्हतं, अपडाऊन पण करत होते त्याच्यानंतर, त्यामुळे मग माझ्याकडनं एवढं पाळलं गेलं नाही. आणि एवढं न पाळतासुद्धा माझे आणि त्यांचे दोघांचेही रिपोर्ट नॉर्मल आले होते. आणि इथे आल्यानंतर तर आता एक खूप दिव्य अनुभूती आली की ते शब्दात अवर्णनीय आहे जो अनुभव मी घेतला. पण मला आज म्हणजे एक सांगावं असं वाटतं की माझे वडील खूप लवकर गेलेले होते. म्हणजे वडिलांचं प्रेम काय असतं ते कधी असं अनुभवलेलंच नव्हतं. आणि मला भाऊ पण नाही. पण मी जेव्हा इथे आले ना तर शौर्याचे पप्पा आणि त्यांची बहीण ते दोघंजणं इतके छान रिलेशन होतं. म्हणजे मलाही असं वाटायचं की अरे किती छान भाऊ आहे.
भाऊ बहिणीचं प्रेम किती छान असतं. आणि सरांनी जेव्हा माझ्या हाताची ट्रीटमेंट केली इथे, तर सर म्हणाले की असं खांद्यावर हात ठेवून आणि हे करायला लावलं, तर तेव्हा मला इतकं फिलिंग छान आलं की अरे आज एका भावाने एक खांदा दिला आहे की तू धर आणि मी तुला नेतो याच्यातून. काल आपण सगळ्यांनी त्या टेकडीवर पण अनुभव घेतला की एकमेकांनी एकमेकांना हात देऊन ओढत होते. म्हणजे इतकं मला ते आल्यापासून असं हे होत होतं मला ह्याच्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझी जी खूप वर्षापासूनची म्हणजे माझी खूप इच्छा होती अशी की मी मंत्रदीक्षा घ्यावी, आणि जेव्हा मला मंत्रदीक्षा दिली तर तेव्हा मला ह्या माझ्या जीवनाचं पूर्ण सार्थक झाल्यासारखं. त्यामुळे मला आज 2 गुरु मिळाले. एकाने हात दिला आहे की निरोगी करण्यासाठी मला, आणि माझे मिस्टर आणि पाटील गुरुजींनी तर त्यांनी मला पण प्रॉमिस दिलं आहे आणि सरांनी पण दिलं की माझ्या मिस्टरांना पण याच्यातून मी बाहेर काढेन म्हणून. आणि पाटील गुरुजींनी पण मला प्रॉमिस दिलं की मी ही जी काही तुमच्या अध्यात्माचा जो काही मार्ग आहे तर त्या मार्गावर मला हात देण्याचे मार्गदर्शन करण्याचे त्यांनी मला प्रॉमिस केलं. त्यामुळे खूप खूप छान दिव्य अनुभूती मला एक आली. आणि मला काल परवा म्हणजे मी जेव्हाही पाहायचे या दोघांना तेव्हा मला असं वाटायचं की अरे एक भाऊ पाहिजे होता आपल्याला असं. पण आज मला हे सगळ्यांच्यामध्ये जेव्हा ती नारायणाची प्रोसेस चालू होती तेव्हा परत विचार आला, अरे एवढे जण असताना आपण त्या एका रिलेशनमध्ये का अडकलो? सगळ्यांनाच मांडलं मनापासून तर प्रत्येकजण आपला भाऊ होऊ शकतो, वडील होऊ शकतो. तर सगळ्या माझ्या ज्याही काही इच्छा होत्या त्या सगळ्या पूर्ण झाल्या ह्या कोर्समध्ये. जय गुरुदेव.